नेहमीप्रमाणे सौदे असतात बेदाण्याचे मार्केट कमिटीमध्ये. त्या दिवशी एक विषय झाला आणि माढा तालुक्याचे आमदार सन्माननीय अभिजित पाटील यांनी तो प्रश्न विधानसभेत उपस्थित केला आणि मार्केट कमिटीवर काय आरोप केले त्याचं उत्तर देण्यासाठी आज आम्ही तुम्हाला बोलवलेलं आहे. आपल्या माहितीसाठी सांगतो, या मार्केट कमिटीची स्थापना एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली झाली. अठ्ठेचाळीसपासून चौऱ्याण्णवपर्यंत कैलासवासी औदुंबरअण्णा पाटील यांची या कृषी उत्पन्न बाजार समितीवर सत्ता होती. चौऱ्याण्णव साली सत्तांतर झालं आणि कैलासवासी परिचारक साहेब यांच्या पांडुरंग परिवाराची सत्ता या कृषी उत्पन्न बाजार समितीवर आली. अठ्ठेचाळीस ते चौऱ्याण्णव तालुक्याच्या भौगोलिक आणि शेतीचा विचार केला तर आपणाला सगळ्याला ज्ञात आहे की सुरुवातीला आपल्या तालुक्यामध्ये भुसार पिकं घेतली जायची, की जसं ज्वारी, बाजरी, मका, भुईमुगाच्या शेंगा, गहू आणि त्याच्यावर ही कृषी उत्पन्न बाजार समिती चालायची. नंतर चौऱ्याण्णवच्या नंतर फळा फळशेतीच्या बाबतीत एक क्रांती झाली आणि त्यामध्ये पंढरपूर तालुक्यामध्ये चौऱ्याण्णव साधारणपणे नव्वद ब्याण्णवपासून द्राक्षाचं क्षेत्र वाढलं आणि द्राक्षाचं क्षेत्र वाढल्यानंतर द्राक्षाला मिळणारा, कच्च्या द्राक्षाला मिळणारा कमी दर ही एक त्यातली महत्त्वाची अडचण ठरायला लागली. मग शेतकऱ्यांनी त्याच्यावर द्राक्षावर प्रक्रिया करून बेदाणा करायला चालू केलं. मग कैलासवासी परिचारक साहेब यांनी एकोणीसशे सत्त्याण्णव साली या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये बेदाण्याचे सौदे चालू केले. आता एकोणीसशे सत्त्याण्णवपासून सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव, अठ्ठ्याण्णव नव्याण्णव आणि नव्याण्णव दोन हजार हे तीन वर्ष कसलाही शेष त्या बेदाण्यावर न घेता या व्यवसायाला प्रोत्साहन देण्यासाठी ते आडत्याला जादा फायदा व्हावा आणि शेतकऱ्याची मालाच्या विक्रीची सोय व्हावी या अनुषंगानं इथं विक्री चालू केली. त्याच्या अगोदर आपल्याला माहीत असेल की डाळिंबाची विक्री अख्ख्या महाराष्ट्रात क्रेटवर व्हायची. पंढरपूर कृषी उत्पन्न बाजार समिती ही एकमेव अशी बाजार समिती आहे की जिथं कैलासवासी परिचारक साहेबांच्या सूचनेवरून किलोवर पहिल्यांदा सर्वप्रथम महाराष्ट्रामध्ये डाळिंबाचे सौदे कुठं चालू झाले असतील तर ते पंढरपूर मार्केटमध्ये चालू झाले. असं सगळं होत असताना सुरुवातीला वीस शेतकऱ्यांना लायसन दिली गेली.
आडत दुकानदारांना किंवा इथं त्यांना विक्री करायच्या आधी आपण लायसन दिली. ते करत असताना सत्त्याण्णव ते दोन हजार बिगर शेतचं घेतलं. आता त्या दोन हजार पासून सगळे आकडे काही मी आपणाला सांगत नाही, परंतु मागच्या पाचच वर्षाचे आकडे मी आपणाला सांगतो. आराधे साहेब, दोन हजार एकोणीस दोन हजार वीस साली पंढरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एकवीस हजार आठशे छत्तीस टनाची मालाची बेदाण्याची विक्री झालेली आहे. दोन हजार वीस ते एकवीस सालामध्ये एकवीस हजार एकवीस हजार पंधराशे एक म्हणजे एकवीस हजार एकशे एक्कावन्न टनाची टन टनाची विक्री झालेली आहे. एकवीस बावीस साली एक लाख एकोणीस हजार चार हजार चारशे चार हजार शेहेचाळीस टनाची विक्री झालेली आहे. बावीस तेवीस साली दोन हजार नऊशे एकोणतीस हजार दोन हजार दोनशे चौसष्ट टनाची विक्री आणि तेवीस चोवीसला तेहतीस हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर टनाची विक्री या मार्केटमध्ये बेदाण्याची झालेली आहे. आता ही होत असताना सौदे चालू करत असताना सगळे आडते काही इथं यायला तयार नव्हते. बेदाण्यासारखा नवीन व्यवसाय करायचा होता, मग त्यांना काहीतरी सोयी देणं, सवलती देणं हे कृषी उत्पन्न बाजार समितीचं कर्तव्य होतं. त्या अनुषंगानं त्यांना गाळे बांधून दिली भाड्यानं, त्यांना ओपन प्लॉट त्यांच्या गोडाऊनसाठी उपलब्ध करून दिली, अशा सर्व सोयी केल्या. आणि मागच्या एक महिन्यापासून या पंढरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मागच्या एक महिन्यामध्ये जवळजवळ एकशे एकतीस कोटी रुपयाचा बेदाना, ज्याचं मूल्य एक एकशे एकतीस कोटी होतं, तेवढा बेदाना या मार्केट कमिटीमध्ये विकला गेलेला आहे. आता मागच्या मंगळवारचा जास्त चर्चा झाली, बऱ्याच ठिकाणी अशा आरोप केले गेले की तीनशे शेतकऱ्याचा माल विक्रीला पडून राहिला. पण आपणाला सांगायला आनंद वाटतो, त्या दिवशी पंचवीसशे टन दोनशे बावन्न गाडी, एक गाडी दहा टनाची, अशी दोनशे बावन्न गाडीची आवक झाली होती. आता दोनशे बावन्न गाडीची आवक पैकी बावीस बावीसशे टन माल विक्री झालेला आणि त्याचं चालू बाजार भावाप्रमाणे जर मूल्यांकन काढलं तर ते साठ ते एकसष्ट कोटी रुपये होत आहे. हे सगळे आकडे एकीकड, ह्याच्या दुसऱ्या बाजूला बऱ्याच दिवसापासून शेतकऱ्याची एक मागणी होती की बेदाण्याचे सौदे आमच्या नियमाप्रमाणे आमची नोटीस एक वाजता चालू झाली पाहिजे अशी आहे, नियम आहे.
परंतु जे ते त्या बेदाण्याचे खरीददार जे आहेत ते ऑल ओव्हर महाराष्ट्र, म्हणजे नाशिक असेल, तासगाव असेल, सांगली असेल, विजापूर असेल, इथून यावं लागतं त्यांना. आणि त्यांचं येणं जाणं एक वाजायच्या आत काय होत नाही. त्यामुळं प्रत्येक दुकानचा सौदा म्हणजे मार्केट कमिटीचा सौदा चालू व्हायला दोन वाजतात. दोन वाजल्यानंतर एका दुकानला पंधरा मिनिटं हे आम्ही वेळ ठरवून दिलेली आहे. त्या पंधरा मिनिटांमध्ये जेवढी शॅम्पल निघतील तेवढी त्या दुकानदारांनी विकायची. आता एका दुकानाला पंधरा मिनिटं, ह्या दुकानात पुढच्या दुकानात जायला एखादा तरी मिनिट पकडा, पंधरा अधिक एक सोळा मिनिटं झाली, पहिली वीस आणि नवीन दिलेली दहा, अशी एकूण तीस लायसन, तीस गुणिले सोळा पकडलं तर चारशे ऐंशी मिनिटं होतात. म्हणजे जवळजवळ आठ तास काम चालतं. दोन ते आठ म्हणल्यावर किती झालं? दहा वाजते शेवटचा सौदा व्हायला. आता दुसरी अडचण सांगतो. सहा वाजेपर्यंत सूर्यप्रकाश असतो. सहा वाजल्यानंतर येतो त्याच्यावर, सहा वाजल्यानंतर लाईट खाली ते शॅम्पलचा कलर बघावा लागतो. त्या लाईट खाली शॅम्पलचा कलर व्यवस्थित दिसत नाही, त्यामुळं रेटमध्ये कमी पडतं, रेट त्या मालाला कमी मिळतो त्याचा करेक्ट कलर बघ न बघता आल्यामुळं. आणि गेले एक वर्ष झालं महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघ आणि आपल्या तालुक्यातील बेदाणा उत्पादक यांची आमच्याकडे अशी मागणी होती की बाबा तुमचे सौदे दिवस मावळाच्या आत जोपर्यंत सूर्यप्रकाश आहे तोपर्यंतच विक्री झाले पाहिजे, त्याच्यानंतर झालं म्हणजे आम्हाला रेट कमी मिळतो. ह्याच्या दुसऱ्या बाजूला हे जे हा जो संपूर्ण व्यवसाय चालतो तो बेदाणा असोसिएशनच्या नियंत्रणाखाली चालतो. आणि मग हे चालत असताना बेदाणा असोसिएशनचं असं म्हणणं होतं की आमचे वीसची तीस दुकानं तुम्ही केली, तीस दुकानं केल्यानंतर एवढे दहा वाजतील, तर आम्हालाही कुठं तर टाईम बदलून द्या, आमचंही त्यामध्ये टाईम मॅनेजमेंट बसत नाही, मग शेतकऱ्याच्या तक्रारी होतात, वाद होतात, रेटमध्ये कमी येत आहे, कमी कमी पडतोय. ह्या सगळ्या तक्रारीचा अभ्यास करून त्या दिवशी या दुकानदारांना सगळ्यांना टाइम लिमिट ठरवून द्यायसाठी एक ट्रायल बेसवर बेसवर पुढचे सहा दुकानला एका दिवसासाठी आपण सौदे काढायला मनाई केली होती. याचा अर्थ इथून पुढच्या कुठल्या सौद्याला त्यांचा सौदा निघणार नाही असं नाही, परंतु महत्वाचा ते ॲडमिनिस्ट्रेशनचा विषय होता, कृषी उत्पन्न बाजार समितीचा विषय होता. आणि त्या दिवशी आपणाला सांगायला मला आनंद वाटतो की आवक सगळ्यात जास्त आजपर्यंतच्या रेकॉर्डमध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीच्या, विक्री सर्वात जास्त आणि हायेस्ट सहाशे एक्कावन्न रुपये महाराष्ट्रात एक नंबरचा बेदाणा या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये विक्री विक्री झाला. हे सगळं होत असताना सन्माननीय आमदार साहेबांची अशी तक्रार आहे की तीनशे शेतकऱ्याचा माल राहिला. आम्हाला त्यांनी दाखवून द्यावं कुठल्या शेतकरी तीनशे शेतकऱ्याची लिस्ट द्यावी आणि त्या तीनशे शेतकऱ्याचा माल आमचा विकायचा राहून गेला अशा प्रकारचं त्यांनी आमच्याकडे तक्रार करावी. हे सगळं होत असताना सन्माननीय आमदार साहेबाला मी एवढंच सांगू इच्छितो कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं की आमदार साहेब, आपण माढा तालुक्याचे आमदार आहात, ठीक आहे, तुमच्या कार्यक्षेत्रातली बेचाळीस गावं कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पंढरपूरच्या कार्यक्षेत्रात येतात, परंतु एखादी संस्था उभा करायला काय लागतं हे जुन्या लोकांना विचारा. ती चांगली चालवायला किती प्रयत्न करावे लागतात, किती कष्ट घ्यावे लागतात, किती त्याग करावा लागतो याचा पण थोडासा अभ्यास करा. मी म्हणणार नाही त्यांना शिकवणे इतकं मी मोठा आहे, कारण ते लोकप्रतिनिधी आहेत, मी साधा मार्केट कमिटीचा चेअरमन आहे. परंतु या मार्केट कमिटीच्या संदर्भात प्रश्न असल्यामुळं त्यांच्या प्रश्नाला उत्तर देणं संचालक मंडळाच्या वतीनं मी बांधील आहे, त्यामुळे हे मी आपल्याला उत्तर देत आहे. आणि त्यांनी त्यांना शेतकऱ्याचा एवढाच पुळका असेल तर त्यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये टेंभुर्णी, कुर्डुवाडी इथं बेदाण्याचा व्यवसाय चालू करावा आणि त्यांच्या त्यांच्या शेतकऱ्याची त्यांनी तिथं सोय करावी. त्यांनी एक तरी आमच्या तालुक्यातला एका तरी शेतकऱ्याची तक्रार दाखवावी. आता उद्या तक्रार दाखवून उपयोग नाहीये, त्या दिवशीची तक्रार दाखवा आम्हाला. हे सगळं असं रेकॉर्ड आहे आणि त्यामुळं सन्माननीय आमदार साहेबांनी एखाद्या चांगल्या संस्थेला चांगलं कामकाज चाललं असताना कुठंतरी त्यांना बदनाम करण्याच्या दृष्टीनं इथून पुढं कृपा करून त्यांनी असा प्रश्न उपस्थित करू नये अशा प्रकारची आपल्या माध्यमातून त्यांना मी विनंती करतो.
म्हणजे स्थगित काय तर केलं, दुकानं बंद केली, ह्याच्यावर लोकप्रतिनिधींनी प्रश्न मांडू नये का?
तो प्रश्न मी त्याचं उत्तर दिलंय, लायसन कॅन्सल केलेलं नाहीये.
नाही, बंद ठेवतो.
ऐका, मी त्याचा तुम्ही उशीर आला तुम्ही उशीर आला त्याचं उत्तर मी सविस्तर त्यांना दिलंय.
उत्तर ऐका, तुम्ही उशीर आला.
मार्केट कमिटीचा जो ऍडमिनिस्ट्रेशनचा विषय आहे, आम्हाला बेदाना असोसिएशन शेतकऱ्याची खूप दिवसापासून दिवसापासून मागणी आहे की टायमिंग ऍडजस्ट करायचं आहे आम्हाला.
वेळेसाठी सहा दुकानदारांना त्या दिवशी
त्या सगळ्या मी सगळा विषय घेतलाय, तुम्ही थोडंसं शंभर टक्के विचारला पाहिजे,
नाही, प्रश्नाचं उत्तर.
कुणाचाही कॅन्सल केलेला नाही.
शंभर टक्के विचारला पाहिजे, त्याच्याबद्दल काहीच म्हणणं नाही. परंतु त्यांनी एखादा आम्हाला पत्र दिलं असतं तरी आम्ही त्यांना खुलासा घ्यायला असता.
सभागृहामध्ये एखाद्या आमदाराने चुकीची माहिती देऊन प्रश्न उपस्थित करणे सभागृहाची दिशाभूल करणं समजलं जातं. तुम्ही आव्हान देताय की ते तीनशे शेतकरी कोण आहेत?
तो
त्यावेळी कृषीभूषण नितीन कापसे यांनी आपल्याला निवेद निवेदन दिलं होतं, त्यावेळेला त्यांनी त्या निवेदनामध्ये काय माहिती दिली आहे का की कुणाचा बेदाना नेमका अडवला गेला, कुणाचा विक्री वसूल झाली?
त्यांनी फक्त एका शेतकऱ्याची त्यांची स्वतःची सही करून आमच्याकडे एक पत्र दिलेलं आहे.
सहा व्यापारी आहेत वेगळं.
त्यांनी अशी तक्रार केली आहे, अशी माहिती दिली आहे माध्यमांना की तुम्ही त्यांना म्हणला तुम्हाला काय करायचं आहे ते करा.
शंभर टक्के बरोबर आहे. तुम्हाला जी माझी भूमिका समजावून सांगतोय मागच्या दहा मिनिटापासून, ती सगळी भूमिका त्यांना मी दीड तास समजावून सांगत होतो, परंतु त्यांचा ऐकण्याचा मूडच नव्हता. नाही, मला हे असंच पाहिजे.
राज्य द्राक्ष बागायतदार संघाचे उपाध्यक्ष शेजारी आहेत. कांतीभाई आणि अरविंदभाई ज्या उचली दिल तेवढ्या उचली आणि मिळेल तो भाव, हा अनुभव कासेगाव परिसरात घेतलेला. तालुक्यातला कासेगाव परिसर हा बेदाना उत्पादनात खूप खूप मोठा समजला जातो. तो काळ तुम्ही अनुभवलेला आहे सांगलीचा.
आम्ही आम्ही त्याबद्दल मोठ्या मालकांचे आणि प्रशांत मालकांचे सदस्य आभार मानतो की आमचा माल आम्ही इथं पंढरपुरात तयार करायचा, कासेगाव किंवा पंढरपूर तालुक्यात, आणि सांगली तासगावला येऊन नेऊन विकायचा, आणि येताना आमचे पैसे चोरं आम्हाला मारून पैसे आमचे लुटून न्यायचे, असे गुन्हे पण दाखल झालेले आहेत.
पंढरपुरात बरोबर.
हे काय आम्ही असं सांगतोय असं पण नाही. मग हे लक्षात घेता मोठ्या मालकाने पंचवीस वर्षापूर्वी पंढरपूरमध्ये सौद्याचं हे मोठं धाडस केलं. चालेल का नाही अशी परिस्थिती असताना त्यांनी चालू करून आज रेकॉर्ड केले महाराष्ट्रात. आणि जे कोण मार्केट कमिटीला नावं ठेवत असतील त्यांना सगळ्यात मोठा चपकारा कोणता असेल तर काल सहाशे एक्कावन्न रुपये दरानं ही बेदाना विकला, ही सगळ्यात मोठा त्यांना एक चपकार आहे. कारण एवढी मोठी आज पाचशे कोटीची उलाढाल या पंढरपूर मार्केट कमिटीमध्ये होती. पंचवीस वर्षामध्ये आज शेतकऱ्यांची एकाही शेतकऱ्याची तक्रार नाही की आमचे पैसे बुडलेत, मार्केट कमिटीनं आमच्यावर कुठला अन्याय केलाय. कारण आम्ही स्वतः महाराष्ट्र द्राक्ष बागायतदार संघ या नात्यानं व्यापारी, शेतकरी, मार्केट कमिटी यांचा एक मधला दुवा म्हणून काम करतोय आम्ही.
कृषी उत्पन्न बाजार समितीचा एक राजकीय अड्डा म्हणून वापर केला जातो अशा प्रकारचा
की विरोधकांना दुसरं कारण राहिलेलं नाही म्हणून काहीतरी चांगल्या सोय. आता मागच्या वेळेस तुम्हाला बाईट काय लोकांनी बाईट राजकीय बाईटमध्ये सुद्धा दुर्दैव आहे की राजकीय बाईटमध्ये सुद्धा जिथं शेतकऱ्यांचा पोटापाण्याचा प्रश्न आहे, जिथं मालाला हमीभाव मिळण्याची गॅरंटी आहे, अशा ठिकाणी तरी किमान त्यांनी राजकारण करू नये. जिथं तुम्हाला साखर कारखाना आहे तिथं जरूर राजकारण करावं, पण जिथं आमच्या पोटापाण्याचा प्रश्न आहे शेतकऱ्यांचा तिथं तुम्ही राजकारण आणले. तुम्हाला राजकारणाचा एवढंच किंवा तिथल्या काही शेतकऱ्यांचा जर तुम्हाला ठराविक तालुक्या एका तालुक्यापुरता जर पुळका असेल तर तुम्ही कुर्डवाडीसारख्या मार्केट कमिटीमध्ये तिथं बेदाणे सौदे चालू करावेत. तुम्ही त्या व्यापाऱ्यांना तिथं बोलावे. तुमच्याकडे साखरेचे व्यापारी बोलावल्यावर येतात, बेदाण्याचे काय येत नाहीत. तुम्ही करा ना प्रयत्न. पंढरपूरमध्ये विजापूरपासून, विजापूर असेल, सोलापूर असेल, माढा असेल, बार्शी असेल, मोहोळ असेल, या पंढरपूर तालुका असेल, या ठिकाणं आज वीस वर्ष झाले बेदाना इथं येतोय, कुठंतरी विश्वासपात्र आहे म्हणून येतोय.
कृषी उत्पन्न बाजार समितीवर विश्वास आहे, इथल्या आडत दुकानदारावर विश्वास आहे, म्हणून इथं इतका आज बेदाणा येतोय. आज काल बघितलं तुम्ही आणि एका दिवसामध्ये अडीचशे गाडीची आवक झाली.
हो.
मग ही कुठनं का आज आता हे म्हणते तीनशे शेतकऱ्यांचा माल काला माल काढला नाही.
तुमचं होय, तुमचं काय म्हणणं आहे? म्हणजे तीनशे शेतकरी तुमचं तुम्हाला किती शेत किती शेतकऱ्याचं नुकसान झालं?
अजिबात हे तीनशे शेतकऱ्याची त्यांची बाजू न धरता त्यांनी त्यांच्या तालुक्यातला एक आडत दुकानदार नवीन इथं झालाय त्याची बाजू घेऊन हे बोललेले आहेत.
म्हणजे किती किती शेतकऱ्याचं नुकसान झालं?
शेतकऱ्यांची बाजू घेतलेलीच नाही मुळात.
किती शेतकऱ्याचं नुकसान झालं असं तुम्हाला वाटतं?
एकाही शेतकऱ्याचं नुकसान झालेलं नाही.
कशाचं नुकसान? नुकसान कशाचं?
कारण मला
नुकसान काय सांगा ना,
ती पुढच्या बाजारात विकते.
सांगा मला सांगा सकाळ दुपारी दीड वाजता सौदे चालू झाले, संध्याकाळी दहा वाजेपर्यंत सौदे चालले, अजून किती वाजेपर्यंत चालवायला पाहिजेत?
नुकसान काय?
अनेक व्यापाऱ्यांचे जे काय सॅम्पल आहेत ती पण कंप्लीट होत नाहीत अशी पण तक्रार आहे.
आमचं असं मत आहे,
लवकर लवकर ती तुमची तक्रार व्हायला
शंभर टक्के शंभर टक्के पंधरा मिनिटापेक्षा तुम्हाला आता तुम्ही उशिरा आला, तुम्हाला हे सगळं मी पहिली बाईट बघा, हे आमची मी पंधरा मिनिटात किती काढणार शेवटी शॅम्पल सांगा ना, आणि
वेळच नाही.
आमची गेल्या वर्षीपासून मागणी आहे,
त्याच्यापेक्षा जास्त वेळ आम्ही घेऊ शकत नाही.
त्यासाठी काय प्रयत्न तुम्ही करणार आहे?
मार्केट कमिटी
त्याच्यासाठीच हे केलं होतं,
आमची गेल्या वर्षीपासून मागणी आहे,
त्याच्यासाठी पाच सहा लोक थांबवली होती.
त्याच्यासाठीच हे टाइम नवीन ऍडजस्टमेंट करायसाठीच केलं होतं.
सहा लोकांनी पुढे घ्यायचा नंबर पुढे घ्यायचा.
आमची गेल्या वर्षीपासून द्राक्ष बागायतदार संघाची मागणी आहे की तुम्ही जी दीड दोनला सौदे सौदे जे चालू होतील ती अजून या खरीददारांना रिक्वेस्ट करा आणि सकाळी दहा वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत हे सौदे चालू व्हावेत.
दहा वाजल्यापासून चालू करा.
कारण आम्ही पिकवलेल्या कष्टानं जे माल आहे आमचा त्याची संध्याकाळी दिवस मावळाच्या पुढे योग्य किंमत होत नाही. त्यामुळं आमची हात जोडून ह्यांना विनंती आहे आणि खरीददारांना पण विनंती आहे की तुम्ही सकाळी दहा वाजल्यापासून चालू करा आणि लाईट लागायच्या आत सौदे संपवाय तर त्या खऱ्या बेदाण्याची किंमत होती.
मार्केट कमिटी ही शेतकऱ्यांचा आणि व्यापाऱ्यांचा ऐकून घेत नाही असं देखील त्यांनी आरोप केला आहे.
हे राजकारण झालं,
दादा, व्यापारी म्हणजे तुमची जी काय तुमची काय जे व्यापारी आहेत त्यांची मोनोपॉली आहे असं पण म्हणलं जात आहे.
आमची तक्रारच नाही.
तुम्ही निवडक लोकांनाच लायसन दिलेत. तुम्ही याचा जास्त लोकांना का शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना लायसन देत नाही?
लायसन तेच चाललाय विषय साहेब. हो का, सोमवार आणि गुरुवार तासगावला बाजार असतो बेदाण्याचा, मंगळवार शनिवार पंढरपूरला असतो, राहिला कुठला वार? बुधवार, बुधवार सांगलीला असतो, बुधवार सांगलीला
शिल्लकच नाही, दिवसच शिल्लक नाही.
सोलापूर सोलापूर.
असतो. सोलापूर आता त्यांनी तसाच मंगळ गुरुवारी चालू केलाय. आम्ही सुद्धा आपल्या इथं पंढरपूरमध्ये सुद्धा मंगळवार आणि शनिवार असतोच, परंतु शनिवार आपला साधारणपणे आपला एक ट्रेंड असा झालाय की दोन नंबरचा माल इथं येतो शनिवारच्या मार्केटला, आणि मग त्या दिवशी तो दोन नंबरचा माल विकला जातो.
दोन नंबर
आता आम्हाला सुद्धा वाटतं शंभर जणांना लायसन द्यावी, पण तो माल घ्यायचा कुणी? खरेदीदार ठराविकच आहेत महाराष्ट्रात, आणि ते सगळ्या मार्केटमध्ये फिरतायत. आमची अडचण अशी आहे.
आणि टाइम
आम
दादा, कमिटी कमिटी स्थापन झाल्यापासून आतापर्यंत मार्केट कमिटी स्थापन झाल्या आतापर्यंत किती लोकांना लायसन दिले गेलेलं आहे?
कुठल्या
आतापर्यंत बाजार समितीची स्थापना झाल्यापासून किती लोकांना लायसन दिले गेले
कशासाठी?
कशासाठी, कुठल्या व्यवसायासाठी?
याच्यासाठी, बेदानासाठी
बेदाण्यासाठी वीस आणि दहा तीस.
तीस लोकांना.
हो,
सुरुवातीच्या वीस
एकूण शेवटचं सांगू का तुम्हाला, एकूण शेवटचं सांगू का आराधे साहेब, आराध्य साहेब, शेवटचं सांगू का, मार्केट कमिटीवर त्यांचा मुळात राग नाहीच, हे निमित्त आहे. हे फिरून प्रशांत मालकावर काहीतरी आरोप करायचे म्हणून चाललेलं हे नाटक आहे.
तोच तोच प्रश्न आहे की त्यांनी माढा विधानसभा मतदारसंघातून विजय संपादन केल्यानंतर सातत्याने ते
पंढरपूर लक्ष द्यायचं काहीच कारण नाही.
असू द्या, द्यायचं द्यायला पाहिजे आपण म्हणा.
टीका करताना दिसून येत आहेत. कृषी उत्पन्न बाजार समितीची या निवडणूक देखील त्यांनी पॅनल मैदानात उतरून लढवली होती.
हो,
मग पुढच्या निवडणुकीच्या तयारीसाठी तर हे सगळं चालू आहे असं काय आहे?
येऊ द्या ना, ज्या वेळेला लागेल त्यावेळेला
येऊ दे,
योग्य
लढवू ना.
फक्त हे परिचारकांना टार्गेट करायचंय.
मार्गाने करा ना, पण
माझं मत आहे त्यांना एवढीच बेदाण्यावाल्यांची काळजी आहे तर त्यांनी माढा तालुक्यात बेदाणे सौदे चालू करावे.
निवडणुकीची तयारी ह्या मार्गाने होत नसते, वेगळ्या मार्गाने केली पाहिजे निवडणुकीची तयारी.
सौदे चालू करा. करकंब कृषी उत्पन्न बाजार समिती व्हावी अशी एक मागणी त्यांनी केलेली आहे. आपल्याकडून ना हरकत वगैरे काय त्यासाठी मागितली जाणार आहे.
कशाची कशाची कशाची
करकंब येथे कृषी उत्पन्न बाजार समिती
करकंब करकंब
करकंब बाजार समिती ही ज्या तालुक्यात बाजार समिती असते त्याचा उपबाजार चालू करायचा असतो,
आमची विनंती आहे त्यांना
ही स्वतंत्र बाजार समितीची मागणी केली
सेपरेट होत नसती, होत नसती. एका ताल परवाची बातमी वाचा, एका तालुक्याला एकच असती, दोन दुसरी नसती
बार्शी तालुक्यात
आणि तोही विषय विधानसभेत घेतला.
नसती. आम्ही चालू करणार आहे ना आवार दुसरा
मी काय म्हणतो ऐकून
उपसमिती चालू करायला
उपसमिती
घ्या,
ठराव दिलेला आहे.
भंडीशा गाव आणि करकंब आणि इकडे खालच्या भागात एक पुळूजला आम्ही उपबाजार चालू करणार आहे ना, आमचं प्रस्तावित आहे ना.
मी काय
दादा, बेदाना सोडून आता मार्केट कमिटीचं देखील इतर मार्केट कमिटीमध्ये पाहिलं गेलं तर जनावरांचा बाजार देखील भरवला पाहिजे, पण मात्र पंढरपूरमध्ये का भरवला जात नाहीये?
पंढरपूरमध्ये का भरवला जात नाही तुमच्या माहितीसाठी सांगतो. चार वा दोन वाऱ्याला जनावरांचा मोठा बाजार असायचा. हे आवार एकूण इथलं जे इथून मोकळी जागा आहे आणि समोर एस टी स्टँडची मोकळी जागा आहे, तिथं कॉलेजच्या पलीकडचे ह्या सगळ्या मोकळ्या जागेत जनावरं बांधली जायची. परंतु चार पाच वर्षे पूर्वी कोरोनाचा प्रश्न आल्यापासून काही लोकांनी कलेक्टर ऑफिसकडे तक्रारी केल्या की इथं आम्हाला ते इन्फेक्शन होत आहे, हे होत आहे. मग आम्हाला त्यांनी या दोन वारीला सुद्धा बाजार तिकडं भरवायला लावला वाखरीला, तुम्ही बघता. आणि आम्हाला बाजार भरवायला जागा नसल्यामुळं, आणि दुसरी गोष्ट दोन ते चार वेळा आम्ही प्रयत्न केला जनावरांच्या बाजारचा, पण सांगोल्याचा ट्रेंड चांगला बसल्यामुळं तो इकडं जो जनावर विकणारा आणि जनावर घेणारा जो व्यापारी आहे तो इकडं येत नाहीये. इथं आम्हाला सगळ्या प्रकारचे बाजार करायला आम्ही तयार आहे, पण आमच्या पण काय अडचणी आहेत त्या आम्ही सोडवायचा प्रयत्न करतोय आमचे नेते आदरणीय प्रशांतजी परिचारक यांच्या माध्यमातून. पण अजून थोडा वेळ द्या ना आम्हाला.
न बाजार कमिटी आपल्या पंढरपूर कृषी बाजार कमिटीमध्ये किती ओपन स्पेस आहे आणि किती गाळप आहेत आता?
काय केलं?
ओपन जागा किती आहे?
ओपन जागा किती? आठ ते नऊ एकर आहे.
हा, याच्यामध्ये भरवता येत नाही, येणार नाही का?
ते एवढ्यात बसत नाही, मग ती जागा पुरत नाही, मग पुन्हा
पुरत नाही, पुरत नाही.
आठ नऊ एकर.
तक्रारी होते, मला जागा मिळत नाही, हे होत नाही,
यात्रे यात्रेच्या वेळेस आपल्यात बाजार
वारीच्या म्हणून तर वर नेलं वारी.
म्हणून तर वर नेली ना आपण.
गो आपलं गोड्याचं जे मार्केट होतं पहिलं ते परत तिकडं आणण्यासाठी काय आपला प्रयत्न असणार आहे का?
हा. एक सांगा मला, कुठलाही आपण खाजगी असू द्या किंवा एखादी संस्था असू द्या, ज्या वेळेला चालवतो त्यातून चार पैसे मिळावेत असा एक नियम आहे. ऍक्च्युली त्या घोडे बाजारात काहीही उत्पन्न मिळत नाही, भांडवलासाठी चालले, तरी सुद्धा आम्ही पहिल्यापासूनच प्रयत्नशील आहोत.
तरी सुद्धा प्रयत्न केले,
पण मगाशी सांगितल्याप्रमाणे त्याचे खरीददार ते इथं येत नाही.
खरीददारी
खरेदी विक्री
आम्ही आमचे स्वतःचे घोडे आणून दोन बांधले, व्यापाऱ्यांना काही पैसे देऊन आम्ही इथं व्यापाऱ्यांना उभा केलं होतं, तरी सुद्धा खरीददार कोणी नाही, त्यामुळे ते आपलं
आणखी एक अडचण मोठी आहे यात. शेष जो आपण घेतो तर शासनानं असं जाहीर केलंय की बाहेर विकले त्याला शेष मागायचा नाही.
आपला अपेक्षा आहे, खरेदीदार येत नाही म्हणजे आपला अपेक्षा आहे.
आता आपण सांगितलं की
नाही, खरीददारांना आता ते काय वाटायला लागलं की पंढरपूरचा बाजार मोडला.
दादा, आपलं सीसीटीव्हीचं कुठपर्यंत आलंय? सीसीटीव्हीचा जो आपण प्रस्ताव
सीसीटीव्हीची मंजुरी मिळालेली आहे. आता टेंडर प्रक्रिया पणन मार्फत होईल आणि मंजूर झाले काम चालू. सीसीटीव्ही आणि सोलर.
किती साधारण त्याचं बजेट आहे?
सीसीटीव्हीचं एकोणतीस लाखाचं आणि सोलरचं एक एक कोटी दहा लाखाचं.
अडचण करून मालाची नासधूस होती, जे सॅम्पल येतं ते सॅम्पलची नासधूस होती, त्याचं काय लक्ष देणार त्याला?
त्याच्यावर काय
आता येऊ का मगापासून जो आपला किंवा ह्या मागच्या पाच सहा दिवसापासून जो प्रश्न चालला आहे तो आताच यांनी प्रश्न विचारला की त्या पंधरा मिनिटात त्यानं किती शॅम्पल करायच्या, मागं एवढ्या राहते ते होते. आता त्या पंधरा शे पंधरा मिनिटामध्ये तो आडती जास्तीत जास्त शॅम्पल निघाल्या पाहिजे असा प्रयत्न करतो.
ऐंशी करतो, ऐंशी ऐंशी
उधळपट्टी होती ते.
ऐका ऐका, येतो की त्याच्यावर येतो की त्याच्यावर येतो ना मी येतो ना उदाहरणपट्टी येतोय.
शॅम्पल निघते वीस मिनिटात. ऐंशी शॅम्पल अडत्या काढतोच ना.
एक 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 जण एका वेळेला बोलूया. आणि मग त्या पंधरा मिनिटात जास्तीत जास्त तो ऐंशी पंच्याऐंशी शॅम्पल काढायचा प्रयत्न करतो. मग आता पहिल्या दुकानात त्याचे खरेदी करणारे पन्नास ते पंचावन्न लोक असतात. जे त्या बॉक्सच्या कडेला उभारलेत त्यांना हातात मिळतो, जो मागं उभारलाय त्याला ते शॅम्पल गरजेचं असतं. वेळही खूप कमी असतो, तेवढ्यात ते सगळं विक्री करायचं आहे. आणि ते तिथंपर्यंत समजा हसते परसते पोचला, सौदा झाला की ती काय करतो, असा टाकतो. आता आम्ही त्याला जाळी बसवलेली आहे, जाळीतून खाली पडतो, तो गोळा करतो आणि त्यातून मग ह्या सगळ्यातनं सोल्युशन म्हणून आपण काय केलेलं आहे की त्या आडत्यानं त्या शॅम्पल मधला किती जरी मालाचं नासाडी झाली तरी फक्त अर्धा किलोचेच पैसे कट करायचे, नियम आहे तसा.
मार्केट कमिटीत तसा त्याला निर्णय घेतला,
आणि तशा नोटीस दिलेले आहेत त्या प्रमाणात जर कोणाची तक्रार आली की माझा अर्धा पाचशे ग्रॅमपेक्षा बॉक्सला जादा त्यांनी पैसे कापले तर आम्ही त्याच्याकडून पैसे वसूल करून देऊ, ते शेतकऱ्याला देतो.
दादा, आपण आता सांग येणाऱ्या शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना कुठलीही सुख सुविधा मिळत नाही, जेणेकरून पाणी प्यायची सुद्धा उपलब्ध नाही आहे मार्केट कमिटीकडून.
शेष किती मिळतो
एक एक तुमच्या माहितीसाठी एक गोष्ट सांगतो, बेदाण्याचा जो व्यवसाय आहे ह्याचा शेतचा प्रकार पहिले तीन वर्ष तर आपण मोकळंच केलं होतं, शेष घेतलाच नाही.
फ्रीज केले.
आत्ता शंभर रुपयाची ज्या वेळेला बेदाण्याची विक्री होईल त्यावेळेला तीस पैसे घेतो आपण. आणि भाजीपाला, डाळिंब, इतर बाकीचं जे आहे शंभर रुपयाची विक्री केली तर एक रुपया घेतो.
त्याचं उत्पन्न पण तसंच आहे. फक्त हे शेतकऱ्याची सोय व्हावी, ना नफा ना तोटा या तत्वावर शेतकऱ्याच्या सोयीसाठी आपण हे मार्केट डेव्हलप केलेलं आहे, डेव्हलप झालेलं आहे. आणि त्याला आणि पाणी उपलब्ध केलंय नसतं, हा हे थोडीशी माहिती आपली चुकीची आहे.
पाण्याची योजना दिली ना आता, फिल्टर फिल्टर बसवलंय.
आमचे शंभर जार आहेत आणि रोज सकाळी इथून इथं फिल्टर बसवला आहे, इथं एक बोर नवीन घेतलंय, त्या बोरमचं पाणी भरून आम्ही ते संपूर्ण मार्केट कमिटीमध्ये ज्या ज्या ठिकाणी गरज आहे तिथं तिथं ते शंभर जार मार्फत आम्ही पाण्याची सोय केलेली आहे.
भैया, तुम्हाला एक प्रश्न आहे माझा की आमदारांनी, कुठले आमदार असतो, त्यांनी एखादा प्रश्न मांडलाय की असं होतंय का लगेच ते प्रश्न मालकाला विरोध केलाय? म्हणजे आमदारांनी प्रश्न मांडायचेच नाहीत का? हा, एखादा प्रश्न मांडला की लगेच ती ट्रेंडच निर्माण झालाय.
प्रश्न
आणि
प्रश्न मांडला की
मांडा, चुकीचे मांडू नका असं आमचं म्हणणं आहे.
आणि त्याची आणि त्याची प्रेयस ही मार्केट कमिटीत होती.
शंभर टक्के
मग चेअरमननी काय सांगितलं? चुकीचे मांडू नका.
काय
थांबा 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 थांबा.
शंभर टक्के त्यांनी मांडलं पाहिजे,
मार्केट कमिटीत होती मग हॉटेलवर करू द्या का?
पण चौकशी न करता कसं मांडावं?
नाही, ऐका, कुठल्याही असू द्या विषय, एखाद्या म्हणजे प्रशांत
नाही नाही हो दादा दादा
त्यांनी शंभर टक्के मांडला पाहिजे, पण नितीन अतिशय पारदर्शक पारदर्शक व्यवहार असताना
मालकाविषयी असू द्या किंवा पंढरपुरातल्या परिचारच्या संस्थेबद्दल असू द्या, त्याची प्रेस मार्केट कमिटीत होती.
आता मला एका प्रश्नाचं उत्तर द्या.
सुद्धा त्याच्यावर काय अलिगेशन करावं असं आमचं मत आहे.
आम्ही ग्रामीण भागातले कार्यकर्ते, प्रत्येकाच्या गावातून येतो. आम्ही मार्केट कमिटीसारखं दुसरं सेंट्रल प्लेस कुठले आहे का? प्रांत ऑफिस जवळ, कचेरीजवळ, पोलीस स्टेशन जवळ, दोन्ही पोलीस स्टेशन, दवाखाने सगळे जवळ. साधारणपणे इथं कार्यकर्ता येतोच दिवसातून एकदा, आणि मग सगळ्यांना सोयीचं ठिकाण आहे. असं काही नाही आहे की लगेच ते शासन राजकारणाचा अड्डा झाला. आ पंढरपूर तालुक्यातल्या कुठली तरी संस्था राजकारणाचा अड्डा नाही आहे काय? सहकारी संस्था राजकारणात सगळ्याचेच अड्डे आहेत. आमचाच आहे असं नाही ना, पांडुरंग परिवाराचाच आहे असं. इथं बसतो म्हणजे काय आम्ही अड्डा केला नाही त्याचा.
लोकांच्या
दिवसातून येऊन पाच सहा तास बसतो, काय लोकांच्या अडचणी आहे ते बघतो.
पारदर्शक व्यवहार.
आता दोन चार चार तास आमदार साहेब इथे येऊन बसतील. फक्त आमदार साहेब आल्यानंतर थोडीशी गर्दी वाढणार आहे नेहमीपेक्षा बी, म्हणजे काय लगेच राजकीय अड्डा झाला नाहीये असं नाहीये त्याचं होत.
चेअरमन साहेबांनी तुम्हाला सगळा आराखडा मार्केट कमिटीचा सांगितला.
नाही, बरोबर आहे, पण आज आज ऐका की
पारदर्शक व्यवहार आहे. पारदर्शक व्यवहार असताना सुद्धा विधानसभेसारख्या ठिकाणी ही इथं येऊन त्याने त्यांनी फोन केला होता, माझी माणसं आहेत द्या म्हणून चेअरमनला.
बदनामी बदनामी
इथं येऊन त्याने आज बसायचं होतं, बाबा का दिलं नाही तुमचा, जर आम्ही पुढच्या मंगळवारी दिला नसता तर मग तुम्ही एक बाजू घ्यायला पाहिजे.
आणि आता
एखाद्या मंगळवारसाठी, एखाद्या बाजारासाठी तुम्ही विधानसभेत प्रश्न विचारता, मग विधानसभा एवढी बी बारकी नाही की काही प्रश्न विचारायचं, असं आमचं मत आहे.
नाही, हे एखादा
तो खरा आहे
मी
प्रश्नाचं
का ती तक ती तक्रार खरी आहे का खोटी आहे?
विचारतच नाही.
कशाची तक्रार,
शंभर टक्के खोटी आहे.
मोठी आहे.
खोटे आहे, खोटे.
कशाची तक्रार?
त्या प्र- कापशे यांनी तक्रार केली जी होती ती ती मांडायला मान्य अभिजित पाटील यांनी सांगितले होते.
हा कापशे नावाचा ग्रहस्थ शेतकरी कृषीभूषण,
कन्सल्टंट
एवढ्या खोलात जायचं काय मला काय गरज वाटत नाही. गेल्या वर्षी एक प्रॉब्लेम झाला, त्याच वेळेला इथं उपस्थित झाले, त्यानंतर एक वर्षानंच आले.
ते कन्सल्टन्स आहेत, शेतकरी नाहीत, दुसऱ्यांच्या बागा करतात आणि मी शेतकरी आहे, माझ- माझ्या नावावर ते अं, ते बॉक्स विकतात.
माहिती देतात.
त्यांचं एकच वक्कल तीनशे बॉक्सच वक्कल आहे, असा कुठं शेतकरी नाही. एका शेतकऱ्याचं तीनशे बॉक्स, तीनशे पंचावन्न बॉक्साचं त्यांचं एक वक्कल आहे आणि असं त्यांची इतकी बाग आहे, बाग असेल असं आम्हाला वाटत नाही.
तीनशे पंचावन्न.
माझी वीस एकर बाग असून तीनशे शंभरच्या वर वक्कल नसते.
तीनशे वीस पंचवीस एकर जरी द्राक्ष असली तरी एकच क्वालिटीचं वक्कल तीनशे बॉक्स निघूच शकत नाही.
कुठलं वक्कल आहे?
म्हणजे त्याला वेगवेगळी हे असते, पण ते तो अं, सगळ्यांचं माल कन्सल्टन्सी करून सगळ्यांच्या ह्याच्या नावावर टाकतो, असं काहीतरी आहे.
नाही झाली.
चला बस.
ओके.